तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट खास खूपच स्पेशल खास असणार आहे, कारण की आम्ही तुमच्यासाठी जबरदस्त स्पेशियस आणि लक्झरियस टू बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅट आणलेत. लोकेशन आहे आपलं आजचं पेठ रोडला, राव हॉटेलच्या बॅक साईडला, चांदवडकर नगरमध्ये. आपण आपल्या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला हा पेठ रोड देखील बघू शकतो. या पेठ रोडपासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावर आपला आजचा प्रोजेक्ट आहे, जो की आहे the Shrinivas residency. तर हा प्रोजेक्ट आपला तीन रोड कॉर्नर बघायला मिळतोय, म्हणजे आपल्या प्रोजेक्टचा समोरचा रोड ज्या ठिकाणी आपला हा नऊ मीटरचा रस्ता बघायला मिळतो, तसेच या बाजूला देखील हा नऊ मीटर रोड आहे आणि तसंच आपल्या प्रोजेक्टच्या त्या बाजूला देखील आपला नऊ मीटर रोड बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल हा प्रोजेक्ट बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये समोरच्या बाजूला आपला शॉप बघायला मिळतात, ज्याची साईज आपल्याला मिळते दोनशे स्क्वेअर फीट पासून तर दोनशे ऐंशी स्क्वेअर फीट पर्यंत. आज आपण शॉप पण बघणार आहोत आणि त्यासोबत फ्लॅट पण बघणार आहोत. त्याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले नाही, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सुरुवातीला आपल्या या प्रोजेक्टचं लोकेशनबद्दल बोलायचं झालंच तर हा आहे चांदवडकर नगरचा एरिया, राव हॉटेल पेठ रोड. राव हॉटेलच्या अगदी बॅक साईडला आहे हा पूर्ण परिसर. बाकी आपण आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघितलं तर सर्व रेसिडेन्शियल एरिया बघायला मिळतो, ज्यामध्ये समोरच्या बाजूला तर आपल्याला सर्व रो हाऊसच बघायला मिळतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रोजेक्टचं इलिव्हेशन, ज्यामध्ये आपल्याला सुंदरसं कलर कॉम्बिनेशन बाहेरून देखील आणि फ्लॅटच्या आतमध्ये देखील बघायला मिळतं. बाकी आता आपण आपल्या या प्रोजेक्टच्या आतमध्ये देखील बघूया. चला, या प्रोजेक्टमध्ये प्रत्येक फ्लॅटसाठी आपल्याला सेपरेट पार्किंग बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये टू बी एच के फ्लॅट देखील आहेत आणि थ्री बी एच के फ्लॅट देखील आहेत. टोटल अठ्ठेचाळीस फ्लॅट पूर्ण प्रोजेक्टमध्ये आहे, ज्यामध्ये टू बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅट देखील असणार आहे आणि प्रत्येकासाठी सेपरेट कार पार्किंग. असा झाला तुमचा ग्राउंडचा एरिया. आता महत्त्वाचा म्हणजे आपला फ्लॅट आणि यासोबत मिळणाऱ्या ॲम्युनिटीज, त्या देखील बघूया. चला, सर्वात प्रथम या ठिकाणी असणार आहे तुमची एंट्रन्स लॉबी, ज्या ठिकाणी आपल्याला अट्रॅक्टिव्ह एंट्रन्स लॉबी या ठिकाणी बनवून मिळणार आहे. लॉबी नाही तर प्रत्येक फ्लोअरवर आपल्याला आकर्षक लॉबी बघायला मिळणार आहे. आणि जेवढी पण लाइटिंग आपल्याला पूर्ण लॉबीमध्ये बघायला मिळते किंवा आपली लिफ्ट आहे आणि सर्व कॉमन लाइटिंग या सर्व आपल्या सोलारवर चालणार आहे. त्यासाठी आपला सोलार पॅनल सुद्धा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. बाकी ही तुमची लॉबी आहे, दोघं साईडला आपल्याला गेट बघायला मिळतात. त्याच्या मध्यभागी या ठिकाणी असणार आहे तुमची लिफ्ट आणि लिफ्टच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे तुमचा जिना. आता जिन्यानी वरती देखील जाऊया आणि पुढे देखील बघूया. आता आपण आपल्या प्रोजेक्टच्या पहिल्या मजल्यावर आहे. या ठिकाणी आपले दोन विंग्स आहेत आणि दोघंही विंग्सच्या मध्यभागी आपल्याला हा कॉमन युटिलिटी एरिया बघायला मिळतोय. या ठिकाणी वॉचमॅनचा रूम असणार आहे, सेपरेट टॉयलेट बाथरूम देखील असणार आहे आणि बाकी तुम्हाला एवढा एरिया हा वापरायला मिळतो, ज्यामध्ये योगा करू शकतात किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी पण चांगला स्पेस आहे किंवा काही कार्यक्रम आहे, बर्थडे पार्टीज आहे, त्यासाठी पण चांगला मोठा एरिया तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला एका मजल्यावर चार फ्लॅट बघायला मिळत आहेत दोघंही विंगमध्ये. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच तुमचे सर्व फ्लॅट असणार आहे. आणि बाकी आपण जर ही लॉबी बघितली तर अट्रॅक्टिव्ह लॉबी मिळते, ज्यामध्ये सुंदर लाईट सुद्धा इथे प्रोव्हाइड केले जाणार आहेत. लाईट सर्व सोलारवर चालणार आहे. त्यासोबत त्या आपल्या दोघे फ्लॅटच्या समोर असणार आहे तुमची लिफ्ट, लिफ्टच्या समोरच्या बाजूला आहे तुमचा जिना. या ठिकाणी आपल्याला अजून एक गोष्ट प्रोव्हाइड केलेली आहे, ती म्हणजे शूरॅक. प्रत्येक फ्लॅटसाठी शूरॅक मिळते आणि शूरॅकची साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आपल्याला शूरॅकमध्ये पण बघायला मिळते. बाकी या ठिकाणी देखील आपल्याला इथे शूरॅक प्रोव्हाइड केलेले आहे. असं झालं तुमचा हा लॉबीचा एरिया. आणि या ठिकाणी आहे आपला आजचा three B H K flat. Size तुम्हाला थ्री बी एच केची मिळते तेराशे ऐंशी स्क्वेअर फीट आणि टू बी एच के फ्लॅट मिळतो तुम्हाला अकराशे स्क्वेअर फीटमध्ये. प्राइसिंग मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी आता हा फ्लॅट देखील बघूया. फ्लॅटच्या सुरुवातीला येतोय आपला हा मेन डोअर, ज्यामध्ये आपल्याला युरोपाची फिटिंग बघायला मिळते. त्यासोबत सनमायका आपण बघू शकतो, वुडन फिनिशमध्ये सनमायका दिलेला आहे. अट्रॅक्टिव्ह डोअर डिझाईन आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर इथून पुढे तुमचा हा लिव्हिंग एरिया. हॉल साईज खूपच चांगली मोठी बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला साडे पंधरा फूट बाय बारा फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबत बत्तीस इंच बाय चौसष्ट इंचची टाइल्स या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहेत. डबल विट्रीफाईड आहे आणि त्यासोबत आपल्याला या लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग सुद्धा देण्यात आलेली आहे.
तुमच्या या लिव्हिंग एरियामध्येच आपल्याला समोरच्या बाजूला टीव्ही पॉईंट मिळतोय, ज्यामध्ये आपल्याला सर्व वायरिंग ही फिनोलेक्सची बघायला मिळते आणि त्यासोबत जेवढे स्विच असणार आहेत ते सर्व तुम्हाला लिग्रेडचे मिळणार आहे. पूर्ण क्वालिटी वर्क आपल्या पूर्ण प्रोजेक्टमध्ये बघायला मिळतात, म्हणजे प्लंबिंगमध्ये, इलेक्ट्रिकमध्ये, या सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला प्रॉपर क्वालिटी प्रोडक्ट्स इथे बघायला मिळणार आहे. असं झाला तुमचा लिव्हिंग एरिया आणि या लिव्हिंग एरियालाच अटॅच आपल्याला इथे बिग साईज बाल्कनी देखील बघायला मिळते आणि तुमच्या या बाल्कनीसाठी इथे मोठा फाईव्ह डोअरचा फ्रेंच डोअर इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. फाईव्ह डोअर फ्रेंच डोअर आपण आतापर्यंत कुठल्याच प्रोजेक्टमध्ये बघितला नाहीये, कारण की आपण जर हा पूर्ण डोअर ओपन करतोय तर आपल्या हॉलची साईज पण वाढते आणि त्यासोबत चांगला प्रकाश देखील तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये मिळतोय. आणि बाकी तुमची ही प्रशस्त बाल्कनी तुम्ही इथे बघू शकता, खूपच मोठी बाल्कनी आहे, स्पेशियस बाल्कनी आहे. आणि बाकी तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये इथे त्या रेलिंग मिळत आहेत आणि त्यासोबत कटिंग शीटमध्ये ही सुंदरशी डिझाईन देखील बघायला मिळते. हा फ्लॅट म्हणजे एक प्रीमियम पीस आहे जो की तुम्हाला लवकर कुठे बघायला मिळत नाही. असं झाला तुमचा बाल्कनीचा एरिया. आता पुढे आहे आपलं किचन, ते देखील बघूया. चला, तुमच्या या लिव्हिंग एरियानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. साईज मिळते तुम्हाला बारा फूट बाय तेरा फूट, खूप मोठी साईज आहे. तुम्हाला या साईजमध्ये लवकर कुठे किचन देखील बघायला मिळत नाही, कारण की काही काही प्रोजेक्ट असे ज्यामध्ये एवढ्या साईजमध्ये फक्त लिव्हिंग एरिया मिळतो, ज्या साईजमध्ये आपल्याला इथे किचन मिळणार आहे. एल शेपमध्ये किचन आहे, आर्टिफिशियल ग्रेनाइट किचनसाठी यूज केलेला आहे. त्यासोबत इथे आपल्याला ग्रेनाइट मध्येच बनवलेला रॅक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी तुम्हाला तुमच्या किचनमध्ये टाईल्सिंग बघायला मिळते, त्यासोबत गोल्डन स्ट्रीप दोन टाईल्सच्या मध्ये बघायला मिळणार आहे, ज्यामुळे एकदम प्रीमियम लुक तुमच्या किचनला मिळतं. हा प्रोजेक्ट एवढा स्पेशियस आहे ना, प्रत्येक रूम चांगली साईज मिळते, त्यासोबत तुमच्या डायनिंग एरियासाठी पण सेपरेट जागा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. असं झालं तुमचा किचनचा एरिया. किचनच्या एरियापासून थोडं पुढे येऊया आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा ड्राय एरिया. तर हा असणार आहे तुमचा ड्राय एरिया. ड्राय एरिया आपल्याला पूर्ण कवर्ड बघायला मिळतो आणि त्यासोबत तुमच्या सेफ्टीसाठी समोर आपल्याला सेफ्टी ग्रिल सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी तुमच्या या ड्राय एरियामध्ये वॉशिंग मशीनसाठी सेपरेट पॉईंट आणि त्यासोबत वॉशिंग मशीनसाठी सेपरेट जागा सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. आपण आपला लिव्हिंग एरिया बघितला, किचन बघितलं, ड्राय एरिया बघितला. आता यानंतर इथून पुढे सुरुवात होतीये आपल्या तिघही बेडरूमची. तर चला ते देखील बघूया. या ठिकाणी असणार आहे तुमचा फर्स्ट बेडरूम.
तर हा असणार आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते तुम्हाला नऊ फूट बाय अकरा फूट, ज्यामध्ये आपल्याला सर्व इलेक्ट्रिक फिटिंग प्रोव्हाइड केली आहे. डबल स्विच तुम्हाला प्रत्येक बेडरूम मध्ये बघायला मिळतंय, म्हणजे आपल्या या विंडोच्या खाली हे डबल स्विच मिळणार आहे. विंडो साईज पण तुम्ही बघू शकता, चांगली मोठी आहे. साईडनी ग्रेनाइटची फ्रेम आहे. एल्बोसची सर्व प्रीमियम फिटिंग तुम्हाला तुमच्या विंडोमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासोबत तुमच्या या फर्स्ट बेडरूमला अटॅच इथे बाल्कनी देखील बघायला मिळते. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, कॉमन वॉशरूम आहे. आणि त्याच्या सुरुवातीला आपल्याला एक जबरदस्त गोष्ट बघायला मिळते, ती म्हणजे आपली ही टेबल टॉप बेसिन. साईज जसा तुमचा पूर्ण फ्लॅट आहे ना, त्याच प्रकारची तुमची बेसिन देखील इथे प्रोव्हाइड केलेली आहे. साईज बघू शकता तुम्ही, खूपच मोठी साईज आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला साईडनी पूर्ण वुडन फ्रेम बघायला मिळते. प्रत्येक ठिकाणी तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की तुम्हाला वुडनची फ्रेम बघायला मिळते, म्हणजे हॉलमध्ये, किचनमध्ये आणि सगळ्या बेडरूमसाठी अशा प्रकारची वुडन फ्रेम तुम्हाला बघायला मिळते. त्यामुळे घराची सुंदरता अजूनच वाढते. ही झाली तुमची बेसिन आणि या ठिकाणी आपलं फर्स्ट वॉशरूम. आणि त्यानंतर तुमच्या वॉशरूमच्या समोर तुमचा सेकंड बेडरूम. आणि हा आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळते नऊ फूट बाय साडे दहा फूट. तर असं झाला तुमचा हा सेकंड बेडरूम. आता आपण आपला तिसरा बेडरूम बघूया, सर्वांच्याच आवडीचा बेडरूम म्हणजेच मास्टर बेडरूम. चला तोही बघूया. तर हा आहे तुमचा थर्ड बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला नऊ फूट बाय चौदा फूट, चांगला लांब आहे हा बेडरूम. यामध्ये देखील आपल्या समोरच्या बाजूला एक मोठी विंडो आहे, डबल स्विच आहे आणि त्यासोबत आपल्याला हा मास्टर बेडरूम मिळतोय. त्यामुळे आपल्याला इथे अटॅच मिळतंय आपलं हे वॉशरूम. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा थ्री बी एच के. या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे two B H K flat देखील आहे आणि three B H K flat देखील आहे, त्यासोबत शॉप देखील आहे. सर्वात पहिले बोलूया या फ्लॅटबद्दल. हा मिळतो आपला तेराशे ऐंशी स्क्वेअर फीटचा आणि सर्व खरेदी खर्चासह एकावन्न लाखामध्ये. बाकी आपल्याकडे टू बी एच के देखील अवेलेबल आहे, जो की आहे अकराशे स्क्वेअर फीटमध्ये. तो तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह मिळणार आहे चाळीस लाखामध्ये.
तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. थ्री बी एच के बघितला, प्रीमियम फ्लॅट आहे, स्पेशियस फ्लॅट आहेत. याच क्वालिटी सोबत आणि अशाच साईज सोबत आपल्याला टू बी एच के फ्लॅट देखील मिळणार आहे. तुम्हाला जर फ्लॅट बघायचा आहे तर तुम्ही स्वतः या साईटवर व्हिजिट करा आणि लवकर व्हिजिट करा, कारण की थोडेच फ्लॅट शिल्लक आहे. तर असा होता आपला आजचा हा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.